गोदावरी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा करून ती अवैधरित्या विक्री नेणाऱ्या व्यक्तींविरुद्ध मुदखेड पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी गंगासागर भ्र गंगाधर गुतापले, वयवर्ष चाळीस, व्यवसाय पोलीस पाटील, मोजे खुजडा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड यांची माहिती दिल्यावरून मोजे खुजडा येथील स्मशानभूमीजवळ गोदावरी नदीपात्रात अवैध वाळूचा उपसा करणारे साहित्य प्राप्त झाल्याने तलाठी विश्वनाथ बदमवा बदमबाड यांनी सदर पंचनामा केला. सदरील मुद्देमाल हा अवजड असल्याने व नदीपात्रातून बाहेर काढणं अशक्य असल्याने दिल्लीच्या साहाय्याने ब्लास्ट करून नष्ट करण्यात आला. या प्रकरणी गुन्ह्यातील तीनही आरोपी फरार असून त्यांचा शोध घेणं व त्यांना अटक करणे बाकी असल्याचं सांगितलं जात आहे. पुढील तपास कर्तव्यदक्ष पोलीस जमादार चक्रधर हे करीत आहेत. सदरील कारवाई करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेल्या कामगिरीचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कौतुक केलं. या प्रकरणी मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळगावकर आणि मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली धीरज दत्तात्रय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिंदे, पोलीस अंमलदार चक्रधर पुणे बोईनवाड, सर्व पोलीस स्टेशन मुदखेड व महसूल पथक ही कारवाई केली. या प्रकरणी आरोपी एक मधुकर ढेपे, राहणार कापसी खुद्रुक, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, दोन नामदेव माधव जाधव, राहणार चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, तीन मधुकर गोविंदराव जाधव, राहणार चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. या कारवाईतील मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांना अवैध धंदे व अवैध वाळू उपसा करणाऱ्या विरुद्ध माहिती काढून केसेस करणं याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार मुदखेड येथील जमादार चक्रधर यांनी आठ रोजी धाडसी कारवाई केली. महसूल विभाग यांचे पथक तयार करून पथकांनी गुप्त बातमीदारांकडून माहिती घेऊन मौजे खुजडा येथील स्मशानभूमीजवळ गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उपसा करणारे सर्व साहित्य मिळून आल्याने तलाठी विश्वनाथ बुधमवाड यांनी पंचनामा केला. सदरचा मुद्देमाल हा अवजड असल्याने व नदीपात्रातून बाहेर काढणं अशक्य असल्याने जिलेटिनच्या साहाय्याने ब्लास्ट करून नष्ट करण्यात आला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.